टाटा मोटर्सची टू व्हीलर पाहिलीच असेल. भारतात टाटा मोटर्स आता फक्त कारपुरती मर्यादित राहिली नाही, तर आता टू व्हीलरच्या जगातही पाऊल टाकले आहे. टाटा क्लासिक 125cc नावाने नवीन बाईक लवकरच लॉन्च होण्याची चर्चा आहे. ही बाईक कमी किमतीत सुमारे 45,000 ते 60,000, उत्तम मायलेज सुमारे 90 किलोमीटर पर लिटर आणि आधुनिक फीचर्स जसे की ब्लूटूथ डिस्प्ले आणि रेट्रो डिझाईनमध्ये उपलब्ध असेल, जिची 90 किलोमीटर मायलेज असेल. दिसण्यात एकदम रॉयल आणि क्लासिक. जर ही बातमी खरी ठरली तर मिडल क्लाससाठी गेम चेंजर ठरू शकते. कॉमन मॅनची कंपनी म्हणून टाटाने यापूर्वी सिद्ध केले आहे, मग ती नॅनो असो वा बाईक. बस आता अधिकृत न्यूजची वाट पाहत आहोत, कारण हे जर सत्य झाले तर tata bike प्रत्येक घरात असेल. तथापि या बाईकची सध्याची माहिती ही केवळ अफवांवर आधारित आहे, कारण टाटा मोटर्सने अधिकृतपणे अजून कोणतीही घोषणा केली नाही.